नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक पासून एक नवीन रेसिपी पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओला पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्यासोबतच बेल आयकॉन पण दाबायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी अंडी घेतलेली आहेत दोन, तर अशा प्रकारे मी फोडून एका बाउलमध्ये घेतलेली आहेत. अंड्यामध्ये आपल्याला टाकायचे मीठ आणि मिक्स करून घ्यायचं आहेत. अशा प्रकारे छान आपल्याला जोपर्यंत मिक्स होत नाही तोपर्यंत अशा प्रकारे हलवून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता येलो कलरचं पूर्ण अशा प्रकारे मिक्स झालेलं आहे. अशा प्रकारे आता मिक्स केलेलं आहे मी. आता ह्याला साईडला ठेवूयात. इथे घेतलेली आहे गोबी, तर गोबीचे दोन भाग करून घ्यायचे आहेत. दोन भाग केल्यानंतर त्याचा जे मागचा भाग आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि आपल्याला गोबी बारीक अशी कापून घ्यायची आहे. तर इथे मी दोन अंड्याची बनवते म्हणून अगदी थोडीशी गोबी घेणार आहे. तुम्ही किती बनवते त्याच्यानुसार तुम्ही गोबी घेऊ शकता. पत्तागोबी आपल्याला अशा प्रकारे बारीक बारीक आता कापून घ्यायचा आहे. पाहू शकताय मी आता राहिलेलं पण अशा प्रकारे आता कापून घेणार आहे. पत्तागोबीची भाजी सहसा कुणाला आवडत नाही, तेव्हा तुम्ही अशी रेसिपी बनवू शकता. अगदी झटपट होते आणि खायलाही खूप मस्त लागते, चविष्ट लागते आणि नवीन अशी काहीतरी रेसिपी आहे एक पासून आणि आपल्या शरीरासाठी ही खूप चांगली आहे. हिवाळ्याच्या तुम्ही टाईममध्ये अशा प्रकारे सकाळी सकाळी नाश्ता म्हणून बनवू शकता. अगदी थोड्या वेळामध्ये आणि झटपट अशी होते. पाहू शकता मी पत्तागोबी आता सगळाच मी अशा प्रकारे आता कापून घेतलेला आहे. त्याच्यानंतर एका चाळणीमध्ये पत्तागोबी काढून घेतलेला आहे आणि त्याच्यावरून आपल्याला गरम गरम पाणी अशा प्रकारे टाकून छान पत्तागोबी धुवून घ्यायचा आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे मी मिक्स करत हलवत आपल्याला सगळी पत्तागोबी छान धुवून घ्यायची आहे. तर सगळीकडून पाणी टाकत मी थोडं थोडं छान अशी पत्तागोबी धुवून घेतलेली आहे. पत्तागोबीमध्ये थोडंही पाणी राहता कामा नये, आपल्याला पूर्ण निचरून अशा प्रकारे पाणी काढून घ्यायचं आहे. त्याच्यातलं पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. आता इथे एक बाऊल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे पत्तागोबी टाकून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे एका बाउलमध्ये मी पत्तागोबी टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये जे आपण एग मिक्स करून ठेवलं होतं मीठ वगैरे त्याच्यामध्ये तर इथे टाकून घ्यायचं आहे पत्तागोबीमध्ये. तर दोन्ही एग मी अशा प्रकारे आता टाकून घेतलेले आहेत. आता मिक्स करून घेऊयात. सगळ्या पत्तागोबीमध्ये आपल्याला एग मिक्स करून घ्यायचा आहे, अंड मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे छान मी मिक्स करून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला चीज. तर चीज ऑप्शनल आहे, नक्की टाका, खूप मस्त लागतं. आता मिक्स करून घेऊयात. चीज पूर्ण मिक्स झालं पाहिजे. आता चीज पण छान मिक्स झालेलं आहे पत्तागोबीमध्ये. आता कोथिंबीर टाकून घेते आणि लाल तिखट अगदी थोडंसं टाकते. तुम्ही मिरची पण टाकू शकता इथे, पण मी लहान मुलं खाणारे आहेत म्हणून अगदी थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे. आता मिक्स करून घेऊया. लहान मुलांना कळणार सुद्धा नाही की याच्यामध्ये पत्तागोबी आहे म्हणून. माझ्या मुलाला पत्तागोबी बिलकुल आवडत नाही, पण मी अशा प्रकारे त्याला देणार आहे. त्याला अंडी खूप आवडतात. तर पाहूयात त्याला समजतंय का ह्याच्यामध्ये पत्तागोबी आहे ते. तर आता मिक्स झालेलं आहे, आपलं बॅटर रेडी झालेलं आहे. ते तवा पण मी तापायला ठेवला होता, थोडंसं पाणी आणि तेल लावून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला हा पत्तागोबी पूर्ण जर मिक्स करून ठेवलेला आपण आता टाकून घ्यायचा आहे ह्याच्यामध्ये आणि अशा प्रकारे प्रेस करून घ्यायचं आहे सगळीकडे. अशा प्रकारे मी प्रेस करून घेते आहे, पसरवून घ्यायचं आहे. तर सगळीकडे मी अशा प्रकारे पसरवून घेतलेला आहे आणि कुठे जर जास्त दूर गेला असेल तर अशा प्रकारे जवळजवळ ढकलायचं आहे आपल्याला आणि गोल असा आपल्याला डोसा बनवून घ्यायचा आहे पत्तागोबी आणि एगचा. छान सेट झालेला आहे. आता ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आपल्याला. तीन ते चार मिनटं स्लो गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर गॅस स्लो ठेवा, नाही तर करपू शकतं खालून. तर दोन ते तीन मिनटं झालेली आहेत, पाहू शकताय खालून मस्त भाजल्या गेलेला आहे, तेव्हाच समजते. आता याला पलटवूया आणि खा-, फक्त आपल्याला दोनदाच भाजून घ्यायचं आहे, जास्त वेळ अलटू पलटू शकत नाही तुम्ही याला. खालून एकदा भाजायचं आणि वरून आता आपल्याला एकदा भाजून घ्यायचं आहे. आता पलटवून घेते याला आणि वरच्या साईडने पण छान भाजून घेते.
तर पाहू शकताय कलर किती मस्त आलेला आहे आणि खूप असा घरभर सुवास सुटलेला आहे. खूप असा वास छान येतोय. माझा मुलगा सतत जवळ येतोय, मम्मा झालं का झालं का म्हणून. पण खूप छान वास सुटलेला आहे आणि टेस्ट पण खूप छान होती. तर नक्की ट्राय करा. मी आता साईडला काढून घेतलेला आहे एका प्लेटमध्ये. तर पाहू शकताय कलर किती मस्त आलेला आहे. तुम्ही याला कॅचअपसोबत मुलांसोबत सर्व करू शकता किंवा तुम्ही असंही खाल्लं किंवा असंही दिलं मुलांना तरी खूप टेस्टी लागतं चवीला. नक्की ट्राय करा. कोणी नवीन असेल तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज प्लीज एक सबस्क्राईब करा आणि एक लाईक करा. तुमची लाईक खूप महत्त्वाची आहे माझ्यासाठी, तर नक्की करा. खूप हेल्दी आहे. थंडीच्या गरम सकाळी खूप थंडी वाजते मुलांना, सकाळी शाळेत जाताना तुम्ही हा नाश्ता बनवून देऊ शकता. मुलं आवडीने खातील, तर नक्की ट्राय करा. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये रिव्ह्यू द्यायला विसरू नका, नक्की द्या. आणि प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत हसत राहा, खात राहा. Bye bye.